मेळावा खास मैत्रिणींचा, मेळावा खास जुन्या सखीचा, मेळावा खास आपण लहानपणी जिच्यासोबत वाढलोय राहिलोय त्या स्त्रियांचा. आणि आज मेळावा आहे जबाबदारीने घर संसार उभं करणाऱ्या एका स्त्रीचा. अगदी बरोबर, हा मेळावा आहे माहेरवासींचा. म्हणजे ज्या लग्न करून आपलं घर दार सोडून जिथे वाढल्या, जिथे मोठ्या झाल्या आणि आज लग्न करून सासरी जिथे स्थिर झाले, त्यांनी आयुष्य जिथे मोठं केलं, मुलं बालं मोठी केली, संसार वाढवला, त्या सगळ्या माहेरवासींचा एक अगणित आणि अद्वितीय असं सुख म्हणता येईल, एक क्षण म्हणता येईल ते जगण्याचा. एक दिवस का होईना पण एक दिवसात जुनं विश्व जगण्याचा हा मेळावा. आणि हा मेळावा आयोजित केला आहे आमच्या ढालघर गावातील सगळ्या माहेरवासीन स्त्रियांनी. याच आजच्या व्हिडिओमधून आपण बघणार आहोत एक धावती व्हिडिओ की माहेरवासीन ज्या सगळ्या ढालघर गावच्या आमच्या आहेत त्यांनी हा मेळावा कसा साजरा केला आणि आनंद कसा साजरा केला. तर मी सत्यजित भोनकर आपल्या सगळ्यांचे स्वागत करतो Satyajit Bhonkar Official आपल्या या यूट्यूब चॅनलमध्ये.
नवरात्र उत्सव निमित्त मेळावा माहेरवासींचा, आमच्या ढालघर गावच्या माहेरवासींचा मेळावा नवरात्रीनिमित्त भरवण्यात आला होता आणि या निमित्ताने सत्यनारायणची महापूजा आणि विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. अतिशय थाटामाटात हा मेळाव्याची सुरुवात सत्यनारायणच्या पूजेने करण्यात आली. एक साईडला सत्यनारायणची पूजा चालू होती, दुसऱ्या साईडला आपण बघतोय की जेवणाची, संध्याकाळच्या जेवणाची महाप्रसादाची तयारी चालू होती. जमलेल्या माहेरवासीन आणि सासरवासीन दोन्ही मिळून जेवणाची तयारीसुद्धा एक साईडला चालू होती. म्हणजे नुसतंच आलेत मेळावा करतात असं नाही, तर प्रत्येक महिलेने तेवढा सहभाग घेतला होता.
की जय, अंबे माते की जय.
आणि एक साईडला जेवण पूजा झाल्याच्यानंतर संध्याकाळची आरती झाली.
हातामध्ये सगळ्यांनी फुलं घ्या. ओम यज्ञेन यज्ञमयजन्त देवास्तानि धर्माणि प्रथमान्यासन येनाकं महिमानसदं यत्र पूर्वे साध्या सन्ति देवाः.
या आरतीचा आपण हा व्हिडिओ बघतोय.
ॐ राजाधिराजाय प्रसय्य साहिने नमो वयं वैश्रवणाय कूर्महे समे कामान कामकामाय मह्यं कामेश्वरो वैश्रवणो ददातु. कुबेराय वैश्रवणाय महाराजाय नमः. ॐ स्वस्ति.
सत्यनारायणची पूजा झाल्याच्यानंतर लगेचच महाप्रसादाला सुरुवात केली, म्हणजे जेवणासाठी सुरुवात केली. जेवणामध्ये उपस्थित आपल्या ज्या महामेळाव्यासाठी महिला आल्या होत्या, माहेरवासीन आल्या होत्या, त्या सगळ्यांनी जेवणाचा आनंद घेतला. तसेच गावकरी असतील, लहान थोर मंडळी असतील, सगळ्यांनी जेवणाचा आनंद घेतला आणि तरुण मंडळींनी जेवण वाढण्याचं काम अतिशय चांगल्या प्रद-, प्रकारे केलं. तसं आमच्या ढालघर गावची खासियत असते आहे. आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघतो अनेक महिला जेवल्यानंतर ग-, गप्पा गोष्टी करताना दिसत आहेत. जवळजवळ पंधरा वीस वर्षानंतर कोण मिळत आहे, पाच दहा वर्षानंतर कोण भेटतंय, या सगळ्या एकमेकीला भेटत आहेत, आपल्या सुखदुःखाची देवाणघेवाण करत आहेत. कारण धावपळीच्या जीवनात सहसा कोणाचं भेटणं होत नाही, परंतु आजचा एक असा अनोखा योग आला की तिथे सगळ्यांना भेटण्याचा योग आला. या व्हिडिओतली दुसरी एक खासियत म्हणजे आपण हे आपण बघतोय महादेव तेडगुरे आमचे.
महिला दिसत आहेत.
त्याचप्रमाणे आपण एक दृश्य बघतोय, तिचे हातसुद्धा बांधलेले दिसतंय, परंतु मेहनत घेण्याला अफाट मेहनत घेतात आणि सगळ्या मुलांना एकत्र करणं, या कार्यक्रमाला त्यांना हात हातभार लावणं आणि या जेवणाची तयारी करणं, मंडळाचे शिवगर्जना मित्रमंडळाचे अध्यक्ष पुंडलिक तेटगुरे, बाकी सगळे आमचे उपस्थित सगळे नवतरुण मंडळ सगळे आपल्याला इथं बघायला मिळतं आहे.
अतिशय धावपळी या.
कार्यक्रमाची सुरुवात झाल्याच्यानंतर सूत्रसंचालन करण्यात आलं.
काहीच काम न करणारी, उंबरठा ओलांडतात उंबरठा ओलांडतात सासरचा अचानक जबाबदारीने वागणारी स्त्री म्हणजे कोणालाही न कळणारी स्त्री म्हणजे कोणालाही न कळणारी.
सूत्रसंचालनानंतर सूत्रसंचालनानंतर वरिष्ठ जे गावकरी मंडळी होती त्या गावकरी मंडळींचा सत्कार करण्यात आला, सन्मान करण्यात आला. या सन्मानाच्या पूर्वी एक प्रास्ताविक आमचे माहेरवासीन होत्या, त्यांनी प्रास्ताविक चालू केलं.
अ, सगळ्यांनी बोलल्यानंतर अ, टाळ्यांच्या गजरामध्ये प्रतिसाद द्यावा, त्यामुळे बोलणाऱ्याला पण आनंद येतो.
मग माहेरवासीनमध्ये नीलम असेल किंवा आमच्या अंजू मावशी असेल, सगळ्यांनी प्रास्ताविक चालू करून एक कार्यक्रमाची रूपरेषा ही स उपस्थित सगळ्यांना सांगून दिली. मग नियोजनामध्ये दीपाली असेल, बाकी सगळ्या नीलम असेल, अंजू मावशी असेल, प्रमिला मावशी असेल, म्हणजे सगळ्याच असतील, अगदी उपस्थित सगळ्या त्यांचं टीम पूर्ण सगळ्यांनी अफाट मेहनत घेतली.
जन्मा येण्याचं कारण स्त्री, जन्मा येण्याचं कारण स्त्री. कधी नात्यामधली गुंफण नात्यामधली गुंफण स्त्री, जिचा नाही दरवळणार जिचा नाही दरवळणार देव्हाऱ्यातलं चंदन
आणि याला शिवगर्जना मित्रमंडळाचे जेवढे त सदस्य आहेत, पदाधिकारी आहेत, ग्रामस्थ आहेत, त्यांनी हातभार लावला. माहेरवासनीबरोबर सासरवासीन आहेत, त्यांनीसुद्धा चांगल्या प्रकारे हातभार लावला.
आणि सर्वार्थानं सर्वार्थाने या जगाला मिळालेलं वरदान स्त्री, वरदान स्त्री.
म्हणून ही आजची उपस्थिती आपल्याला बघायला मिळते, ते त्याचंच एक प्रतीक आहे. तसं आमच्या ढालघर गावाची एक खासियतच आहे, सार्वजनिक कामात सगळे एकत्र येतात. स्त्रियांचं प्रमाण तर फार मोठ्या प्रमाणात असते. जसं की शिवजयंती अखंड माणगाव रायगड जिल्ह्यामध्ये ते फेमसच आहे. आणि व्यासपीठावरील सगळे मान्यवर त्यांचं एक स्वागत करण्यात आला. त्यांचा एक मा महिलांच्या वतीने, माहेरवासींच्या वतीने मानसन्मान पुष्पगुच्छ देऊन एक सत्कार स्वागत करण्यात आलं आणि एक कार्यक्रमाची सुरुवात पुढे करण्यात आली.
हिने करावा. तसेच गाव कमिटीचे सदस्य बाबू सीताराम तेटगुरे, नथुराम शांताराम तेटगुरे, बालाराम आंबा तेटगुरे यांचा सत्कार मनीषा गणेश तेटगुरे हिने करावा. हा.
या कार्यक्रमानिमित्त विशेष गुणसंपादन करणाऱ्यांना, विशेष सक्सेस मिळवलं त्यांना एक सन्मान करण्यात आला. मग कोण पोलीस झाले होते त्याच्याबद्दल त्याचा सन्मान करण्यात आला. सी ए झाले होते त्याच्याबद्दल त्यांचा सन्मान करण्यात आला. वकिली परीक्षा पास झाली त्याच्याबद्दल त्यांचा सन्मान करण्यात आला. स्त्रियांचा एकमेकींचा सन्मान करण्यात आला. आणि मग सन्मानाचा झाल्याच्यानंतर अतिशय उत्कृष्ट आणि अतिशय मोजक्या शब्दामध्ये प्रत्येकीने आपापले मनोगत व्यक्त केले की ह्या कार्यक्रमाची सुरुवात कशी केली, का केली आणि कशासाठी केली. या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघतो त्यांच्या चेहऱ्यावरील जे हास्य आहे, चेहऱ्यावरील ज्या छ भाव आहेत ते आपल्याला सगळ्या गोष्टी सांगतायत की नक्की किती आनंद त्यांच्या मनामध्ये दडलेला आहे या कार्यक्रमापोटी आणि या कार्यक्रमाच्या निमित्ताने, तो आपल्याला या सगळ्या व्हिडिओमधून बघायला मिळतोय.
आमच्या शिवगर्जना मित्रमंडळ ढालघरच्या वतीने, तरुणांच्या वतीने महिलांचे, माहेरवाशींचे एक विशेष सन्मान करण्यात आला, एक सत्कार करण्यात आला पुष्पगुच्छ देऊन. आणि एक फोटो हा आजकाल आठवण झालेली आहे एक सगळ्यांना की फोटोची क्रेज आहे ती भविष्यात आठवण पण राहते. त्यानिमित्ताने एक पूर्ण ग्रुप फोटो घेण्यात आला आणि आपण बघतो की किती महिला उपस्थित आहेत, त्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद असेल, कारण पुढे उत्सुकता होती ती गरब्याची, कारण त्या फॅन्सी ड्रेस म्हणा, त्याच्यातून नऊवारीचं सिलेक्शन होतं, चांगली नऊवारी कोण नेसलं आहे, सहावारी कोण नेसलं आहे, लहान मुलांची वेशभूषा, या सगळ्यांचं नंतर बाकीच होतं. आणि मग खरी सुरुवात झाली ती दांडियाला, गरब्याला, जी आतुरतेने सगळी वाट बघत होती. आणि ते अक्षरशः मग आपण त्या व्हिडिओच्या माध्यमातून बघत आहोत की ज जनसा संख्या किती आहे किंवा उपस्थिती किती आहे. अगदी म्हणजे सजून धजून एकदम म्हणजे सण कसा असतो आपल्या घरी त्या टाईपमध्ये प्रत्येक माहेरवासीन सासरवासीन सगळे तयार होऊन आलेले आहेत आपल्या मुलाबाळांना घेऊन. आणि हा एक अगण्य आणि एक वेगळाच एक सोहळा आहे की ज्याला शब्दात आपण व्यक्त करू शकत नाही, तो आनंद व्यक्त करू शकत नाही शब्दामध्ये, तो फक्त चेहऱ्यावरूनच दिसेल एवढा असा चांगला सोहळा आपल्या ढालघर गावामध्ये ब- महिलांच्या निमित्ताने बघायला मिळाला. म्हणजे आपण बघतो लिटरली मुलं कोण नाचायला शिरले नाही, सगळीकडे महिला आणि मुलीच आहेत. मग त्यांना वयाचं सुद्धा बंधन नाही की लहान वयापासून अगदी आपल्या आईंच्या आजींच्या वयापर्यंतचे सगळे लो लोकांनी, सगळ्या महिलांनी अगदी त्याच्यामध्ये सहभाग घेतला आहे. आणि आपल्याला आपला जो आनंद आहे गरबा खेळण्याचा म्हणा किंवा या नवरात्री लुटण्या हे साजरी करण्याचा, ते सगळेजण आहेत. आणि फक्त के गरबा खेळणारीच नाही, ती गर्दी बघतो आपण तर त्याच्या साईडला सुद्धा तेवढीच महिला असेल की तेवढ्याच महिला उभ्या आहेत. आणि एक खासियत अशी आहे की नुसतंच तर गरबा खेळत नाहीत, तर आपलं एक पारंपरिक वेशभूषा, आपण एक म्हणतात की दिवाळी दसरा आल्यावर आपण सण साजरे करतो, त्याचप्रमाणे हा महिला माहेरवासींचा मेळावा जो आहे तो एक एक सणापेक्षा कमी नाही. एक ढालघर गावाला एक त्या दिवसाला एक चैतन्य निर्माण झालं. या यांनी प्रत्येक गावाच्या प्रत्येक घरामध्ये आपली मुलगी आली होती, कोणाची आई, कोणाची बहीण, कोणाची मावशी, कोणाची अजून कोण, असं म्हणजे महिलांचं जेवढं नातं असतं त्या नात्यामध्ये सगळं बघायला मिळालं. आणि ही लहान लहान मुलं आपली, यासुद्धा मुली याच्यात तयार होऊन आलेल्या आहेत. म्हणजे एक विशेष या स- एक असन एक सा असाधारण असं महत्त्व या कार्यक्रमाला होतं की आम्ही बरेच वर्षापूर्वी ही एक ढालघरची एक आठवण होती की लिटरली आमचा होळीचा माळ पूर्ण भरलेला असायचा. आणि आज बऱ्याच वर्षानंतर तीच तेच दिवस बघायला मिळाले की तीन राऊंड झाले होते जवळजवळ महिलांचेच, तिथे कोणीही मुलं नंतर पहिले नाचायला शिरत नव्हती. का तर महिलांना नाचू द्या, एक दिवस आपण त्यांचं जगूया. आणि ही लहान मुलं, ही चिमुकली बघा किती तयार होऊन आलेली आहे.
असं सगळा एक आनंदाचा माहोल. आणि नंतर याच्यातूनच आपण नंतर पुढे मग वेशभूषा असेल पारंपरिक, त्याच्यातून नंबर सिलेक्ट केलेले आहेत.
गरबा नाचल्यानंतर पुन्हा रात्री आपली पूजेची आणि देवीची आरती घेण्यात आली. या आरतीसाठी सुद्धा सगळ्या माहेरवासीन जेवढ्या होत्या, आपल्या सासरवासीनसुद्धा होत्या, आपल्या महिला होत्या, तर आवर्जून आरतीला सगळ्या उभ्या होत्या, आरती म्हणत होत्या. आणि मग प्रत्येकीने आपापल्या हाताने त्या आरती घेतली, तिथे देवीला आरती दाखवण्यात आली.
जा, सगळ्यांनी थोडी थोडी घ्या. सगळ्यांना सगळ्यांनी थोडी थोडी घ्या. आता तुझा ऐसे नाही चारी शबले परंतु न बोले काही.
अश्विन शुद्ध पक्षी अंबाबाई सलिसिया सनीयो प्रतिपदे पासुनी स्थापना ती करणीयो मूलमंत्र जप करणे वाटे रक्षा तो देवनीयो ब्रह्मा विष्णू रुद्रा
सकलामध्ये श्रेष्ठ परशुरामाची जननीयो कस्तुरी मलटवाणी शंभो उदो काळे जगत सकल चामुंडारी लढियो उदो उदो अंबाबाई माऊलीचा उदो काळे जगत काय महिमा तुझा.
दिवशी अंबे शृंगार मांडिला, मलवट केले कंठी हार मुक्ता फळा, कंठी जडते तासे पीतांबर पिवळा, अष्टभुजा निर्मिती अंबे सुंदर दिसलिला. उदो बोला उदो अंबाबाई माऊलीचा, उदो करे गजती काय महिमा मूर्तीचा. चतुर्थीचे दिवशी विश्वव्यापक जननी उपासका पासी अंबे प्रसन्न पूर्णत्वे पाहुसी जन्मते मौनमयी, भक्तांच्या माऊली सुटीले तीन कंगणी.
हो, प्रसन्न करणी हो, पूर्ण कृपे
उदो बोला उदो अंबाबाई माऊलीचा, उदो करे गजती काय महिमा मूर्तीचा.
पंचमीचे
पंचमीचे दिवशी वक्ते उपांग ललिता, अर्धपाद पुजणे तुला भवानी स्तुती. रात्रीचे समयी कंठी चंद्रनारी कथा,
आनंदे प्रेमते आले
सद्भावे क्रीडता. उदो बोला उदो अंबाबाई माऊलीचा, उदो तारे गजती काय महिमा
तिचा हो, षष्टीचे
दिवशी भक्त आनंद वर्तला, देवी दुर्गा हस्ती राशी गोंधळ घातला, चौडी कविता देसी हार मुक्त भला, गोगला मागता सकल गौरी दत्त कुळा.
घेऊन
उदो बोला उदो अंबाबाई माऊलीचा, उदो तारे गजती काय महिमा मूर्तीचा. सप्तमीचे दिवशी सप्तशृंगा गणावरी, तेथे तुला पुष्पे नाना परी, जरी जुई सेवंती तुझ्या रे अतियो, भक्त संगती पडता झेलले सेवेचे वरी.
भवती
उदो बोला उदो अंबा,
बाई माऊलीचा हो,
उदो तारे गजती काय महिमा मूर्तीचा. अष्टमीचे दिवशी अष्टभुजा नारायणी, सह्याद्री पार्वती तारी उभी जगत जननी, निर्वाणी बोलिले शरण आले तुझ्या गुणी, सर्वपोत घेऊनी सुखी केले अंतःकरणी. उदो बोला उदो अंबाबाई माऊलीचा, उदो तारे गजती काय महिमा मूर्तीचा.
नवमीचे दिवशी नवा दिवसांचे पारणे हो, सप्तशती शत हो महावने
सद्भक्ती करुणी, चैतन्य नैवेद्यासी अर्पिले भोजनी, आचार्य ब्राह्मणा चित्त केले प्रार्थने गमनी. उदो बोला उदो अंबाबाई माऊलीचा, उदो तारे गजती काय महिमा मूर्तीचा. दशमीचे दिवशी अंबे निवे सिंहालुनी, सिंहारूढ दारुण चक्रे अंबे घेऊनी, शुभम शुभ राजसती मासी रणीयो, विप्रामे दास आश्रय रात रणीयो.
राजसा किती
उदो बोला उदो
अंबाबाई माऊलीचा हो,
उदो तारे गजती काय महिमा मूर्तीचा. अंबे भवानी ते दुर्गे भक्त जनातारी,
अंबे भक्त जनातारी.
सोडवी केशापासून सोडवी केशापासून सुतवी संसारी. ओम जय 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 अंबे अर्धांगी सती माते, वरशी शिवशक्ती अंबे वरशी शिवशक्ती. दाविसी मोक्ष पदाची, दाविसी मोक्ष पदाची, जो करी भक्ती. ओम जय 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 अंबे. भावनी
तत्काली पुरवीसी आशा, अन्न पुरवीसी आशा. प्रसन्न होऊनी दासा, प्रसन्न होऊनी दासा, सोडी शिवपाशा. ओम जय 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 अंबे. ध्यास तुझा जे करती, वरणी कर भजनी, अंबे कर भजनी. त्यांच्या जीवनी योसी, त्यांच्या जीवनी योसी, तारक संजीवनी. ओम जय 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 अंबे. सर्व भुवने विरसी श्रीराम स्वारी, अंबे श्रीराम स्वारी. रक्षण करी लोकाचे, रक्षण करी लोकाचे, असुरासे हारी. ओम जय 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 अंबे. ओम काली माता दुर्बल बलिदेसी, अंबे दुर्बल बलिदेसी. शूरवीरांची माते, शूरवीरांची माते, थेरे सुनियोसी. ओम जय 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 अंबे. माताशी प्रिय माते, ज्ञानामृत दोषी, अंबे ज्ञानामृत.
आरती झाल्याच्या नंतर मग खरी रंगत आले ती महिलांच्या जे खेळाचे नियोजन केले होते त्याचे, मग संगीत खुर्ची असेल, चमचागोटी असेल आणि अफाट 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 मजा आली याला, कारण ती या वयातसुद्धा संगीत खुर्चीची जी ओढ होती ही आपण बघतोय ती फार चांगली होती. फार म्हणजे खेळणाऱ्यांचा आनंद द्विगुणित झालाच होता, परंतु आम्हा बघणाऱ्यांचा आनंद भरपूर फार द्विगुणित झाला होता. महिलांचं वेगळं संगीत खुर्ची झाली, त्याच्यानंतर लहान मुलींची मुलांची वेगळी संगीत खुर्ची झाली, त्याच्यातून नंबर काढण्यात आले, महिलांमधून नंबर काढण्यात आले. आणि हा खेळ जवळजवळ एवढा सगळ्यांनी एन्जॉय केला, त्याचा आनंद एवढा होता त्यांच्या चेहऱ्यावर की तो फार समाधान देणारा होता की एक दिवस का होईना हा एक सुखाचा क्षण या महिलांच्या निमित्ताने महिलांना असेल, गावकऱ्यांना, सगळ्यांना जग जगायला मिळाला. आणि मग सगळे कार्यक्रम झाल्याच्या नंतर मग बक्षीस वितरण समारंभ ठेवण्यात आला आणि सगळे कार्यक्रम झाल्याच्या नंतर एक पुन्हा एक फोटो काढून एका आठवणीतला सगळ्यांचा निरोप घेऊन कार्यक्रम समाप्त करण्यात आले आणि तेवढाच भावूक मनाने सगळे घरी.